माऊली रामकृष्ण हरी. या केसांच्या गळण्यामुळं, हेअरफॉलमुळं आम्ही वैतागलेलो आहोत, तर त्याच्यासाठी काही सोल्युशन सांगता येईल का? तर केस गळती थांबवण्यासाठी असं रामबाण असं तेल आहे का हो, जेणेकरून आमच्या केसांच्या समस्या या सुटून जातील? केस गळती समस्यामुळे आम्ही परेशान झालेलो आहोत, त्रासलेलो आहोत, वैतागलेलो आहोत. हा व्हिडिओ सर्व माता भगिनींसाठी वरदान ठरणार आहे, मोलाचा ठरणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा, शेवटपर्यंत पाहून लाईक करून सर्व माता भगिनीपर्यंत, सर्व पुरुषांपर्यंत, आपतेष्टांपर्यंत शेअर करावा असा आहे. केस गळती होण्याची साधी साधी कारणं सांगतो, परंतु बऱ्याच लोकांना त्याविषयी माहीत नाही. तुम्ही शॅम्पू घेताय, बरेच लोकांना बघा ह्या ठिकाणी केस पांढरे असतात, ह्या ठिकाणी केस गळलेले असतात. त्याचं मागचं कारण सांगितलं आश्चर्य वाटेल. काय करतात, शॅम्पू घेतात, शॅम्पूची पोळी फोडतात, नंतर सर्व या ठिकाणी थापतात, थोडं पाणी टाकून नंतर मग फेस करून सर्वत्र लावलं जातं. माता बहिणींनी काय, पुरुष काय, सर्वच करतात. आणि त्याच्यामुळं शेवटी कुठल्याही प्रकारचं शॅम्पू केमिकलयुक्त जर अतिप्रमाणात वापर करताय तर ह्या ठिकाणचे केस गळतात किंवा पांढरे होतात. तर हे कारण तुम्ही टाळावं. नंबर दोन, तुम्ही केस धुताना जर क्लोरीनयुक्त पाणी किंवा क्षारयुक्त पाणी याचा वापर करताय तर तुमची केस नक्कीच गळतील, तर ही गोष्ट टाळावी. नंबर तीन, तुम्ही आहारामध्ये तेलकट, तिखट, खारट, आंबट, मसालेदार, लोणची, पापड, मसालेदार, तर्रीबाज असा पदार्थ जर वारंवार सेवन करताय तर उष्णतेमुळे केस गळतात, ही गोष्ट टाळावी. नंबर चार, तुम्ही आहारामध्ये बघा आजकाल लहान लहान लहानग्यांचे सुद्धा के केस गळतात, तर त्याच्या मागं वेपर्स खाणं किंवा अतिरिक्त प्रमाणात मिठाचं प्रमाण जर शरीरात गेलं तर त्याचा सुद्धा त्रास होत असतो. शरीराला जर केसांच्या मुळांना रक्तपुरवठा होत नसेल तरी सुद्धा केस गळती समस्या होते. होतं काय, केस धुतल्यानंतर बघा टॉवेलानं केस बांधली जातात, नंतर झटके मारले जातात केसांना पाणी गळण्यासाठी किंवा पाणी वाहून जाण्यासाठी. हा झटका मारण्याचा प्रकार केल्यामुळं केसांची मुळं ही ढिली होतात, हलकी होतात आणि केस गळतात. भगिनी जात असतात, केसांचे वेगवेगळे स्ट्रेचिंग करणं किंवा केसांना क्लिपा लावतात बघा, थोडी स्टाईल, पण त्याचा सुद्धा परिणाम हा केस गळती होण्यावरती होतो. केस गळती बंद करण्यासाठी तुम्हाला मी एक साधा उपाय सांगतो, साधं तेल सांगतो. हे तेल तुम्ही सर्व लोक करू शकता, अगदी घरच्या घरी करू शकता. नुसती तेलं घ्यायची, त्याच्यामध्ये कुठले तरी आवळा म्हणा किंवा वेगवेगळी पावडर टाकून अशी उकळून तेलं होत नसतात. ही तेल करण्याची पद्धत नाही, आयुर्वेदास ही पद्धत मान्य नाही. एकदम साधी सोपी पद्धत सांगतो. केस गळती डॉक्टर विलास शिंदे यूट्यूबला टाईप केलं, माझे बरेचसे व्हिडिओ मिळतील, सर्व लोकांनी पाहून घ्या. काय करायचं, केस गळतीसाठी तुम्ही एक लिटर तेल तयार करा. एक लिटर शुद्ध निर्भेळ खोबऱ्याचं तेल घ्या, त्याच्यामध्ये साधारण पंचवीस ग्रॅम आवळा भरड किंवा आवळा चूर्ण त्याच्यामध्ये टाका, वीस ग्रॅम नागरमोथा भरड किंवा नागरमोथा चूर्ण त्याच्यामध्ये टाका, एक कप पाणी त्याच्यामध्ये टाका आणि जर तुम्हाला भेटलं तर जास्वंदाची फुलं एक पन्नास साठ सत्तर तुम्हाला जी मिळतील तेवढी, जास्त मिळतील तर उत्तम, टाकायची त्याच्यामध्ये. एक पातेल्यात ठेवायचं मंद गॅसवरती किंवा साधं असं आपलं चुलीवरती जर ठेवताय गावाकडची मंडळी, वर झाकण ठेवायचं नाही, मिश्रण ढवळत राहायचं. तेल आणि चूर्ण आणि जास्वंदाची फुलं याच्यामध्ये एक प्रकारची अभिक्रिया होते आणि केसाचं उत्तम असं तेल तयार होऊन जातं. हे निर्भेळ तेल गाळायचं आणि केसांच्या मुळांना लावायचं. तेल कसं करायचं किंवा तेल झालं, लोकांचं काही वेळेला पाणीसुद्धा होतं त्या राहतं त्याच्यामध्ये. तेल झाल्याचं लक्षण सांगतो, साधी वात घ्या आणि पेटवा, तडतड आवाज येत असेल तर तेल त्याच्यामध्ये पाणी आहे, फक्त तेल शिल्लक राहिलं पाहिजे. हे गाळून तेल वापरताय, तुमच्या बऱ्याचशा समस्या सुटायला नक्कीच मदत होऊन जाते. पण केसांच्या मुळांना लावायचं, नुसतं वरती थापायचं नाही. एवढं जर केलं तरी सुद्धा तुमच्या बऱ्याच समस्या सुटून जातील. ही माहिती, हा व्हिडिओ सर्वजणांपर्यंत शेअर करावा.